मी हात जोडून विनंती करतो की आजचा दिवस लोकशाहीमध्ये फार महत्त्वाचा आहे, मतदानाचा आहे. त्यामुळं प्रत्येकाने आपल्या मतदानाचा हक्क या ठिकाणी बजवावा. गेली पंचेचाळीस दिवस आम्ही या ठिकाणी प्रचारात होतो. स्वाभाविक आहे, आजचा दिवस पंचेचाळीस दिवसानंतरचा मतदानाचा म्हणजे मुख्य परीक्षेचा आजचा दिवस आहे. त्यामुळं एक निश्चित आहे की यावेळेससुद्धा बीड जिल्ह्यामध्ये जरी वेगवेगळ्या पद्धतीचं वातावरण असलं तरी बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेचा कल हा विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी राहिलेला आहे. आणि बीड जिल्ह्याचं मागासलापण दूर करण्यासाठी, बीड जिल्ह्याची ओळख ऊसतोड मजुरांचा जिल्हा आहे ही ओळख बदलवण्यासाठी विकासाला मत नक्कीच या बीड जिल्ह्यातली मायबाप जनता देईल. पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांच्या पाठीमागं बीड जिल्ह्यातील सर्व जाती धर्मातील लोक, अठरा पगड जातीतील लोक, सर्व मतदान पंकजाताई.